आपण पाहत आहात Press Media News.
आगामी बकरी ईद निमित्त खालापूर पोलीस ठाण्यात हिंदू संघटना व मुस्लिम बांधवांची बैठक. अवैध वाहतूक रोखण्यासाठी खालापूर फाटा इथं चेकपोस्ट सुरू, अधिकारी वर्गाची तपासणीसाठी नेमणूक. मागील काही दिवसांपूर्वी गुरांची कत्तल झाल्यानं तालुक्यात त्याचे पडसाद उमटले होते. त्याच अनुषंगानं सणासुदीच्या काळात कोणतेही अनुचित प्रकार व दोन समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी खालापूर पोलीस ठाण्यात आगामी बकरी ईद अनुषंगानं खानापूर तालुका हद्दीतील सर्व गोरक्षक, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व इतर हिंदू संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची संयुक्त मीटिंग घेण्यात आली. सदर बैठकीकरता सतरा सदस्य उपस्थित होते. यावेळी खालापूर फाटा इथं चेकपोस्ट तयार करण्यात आले असून या ठिकाणी पोलीस अधिकारी वाहनं चेक करून नोंद करण्यात येत असल्याची माहिती या बैठकीत देण्यात आली आहे. या बैठकीत बकरी ईद सणाच्या दरम्यान कोणतीही गोवंश हत्या, वाहतूक, गो तस्करी संदर्भात कोणतीही माहिती मिळाल्यास त्याबाबत गोरक्षक यांनी स्वतः कारवाई न करता प्रथम पोलीस ठाण्याला माहिती द्यावी. तसेच गोहत्या संदर्भात सोशल मीडियावर आक्षेपार्ह, समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असा कोणत्याही प्रकारचा संदेश, मजकूर, चित्रफिती, बॅनर, पोस्टर प्रसारित होणार नाही याची दक्षता घ्यावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. याबाबत खबरदारी म्हणून पोलीस ठाणे हद्दीत बकरी ईद सणाच्या अनुषंगानं खालापूर फाटा इथं चेकपोस्ट चालू करण्यात आले असून सदर ठिकाणी एक अधिकारी, तीन अंमलदार, एक वाहतूक अंमलदार अशी नेमणूक करण्यात आलेली असून चेक करण्यात येणाऱ्या वाहनांची नोंद रजिस्टरमध्ये करण्यात येत आहे. तसेच वाहतुकीचं उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येते आहे. सदर ठिकाणी अंमलदार यांना थांबण्याकरता तात्पुरती पत्र्याची शेड बांधण्यात आलेली आहे अशी माहिती खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी दिली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष आवटी व आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सूरज पारवे.